नमस्ते, आज मी कच्चा बटाटा आणि अंडा ह्याचा ऑमलेट बनवते. पहिला आपण कांदा बारीक करून घेतले, बघा एकदम बारीक केले. पुदिना कापून घेतले, कोथिंबीर, हे सगळं साहित्य घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला आले लसणाची पेस्ट आणि मिरचीचा ठेचा आणि हा बटाटा मी किसणीने किसून घेतलाय, कच्चा बटाटा आहे. हां, आता तुम्हाला किती बनवायचं आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही बटाट्याचा कमी जास्त करू शकता. दोन बटाटे घेता, चार घ्या, मी एक घेतलाय, मला दोनच करायचे आहेत आमलेट. याच्यामध्ये आपण दोन अंडी फोडून टाकूया. अंडीसुद्धा तुमच्यावरती आहे, पण मी दोन घेतले. तुम्हाला जास्त करायचं असलं तर जास्त टाकू शकता, कमी करायचे असलं तर एक टाकला तरी चालेल. बाइंडिंगसाठी चण्याचं पीठ, हळद, मिरच, आपण मिरची टाकले म्हणून तिखट नाही टाकत, आणि चवीनुसार मीठ. आता ह्याला आपण एक जीव करून घेऊ. इथे मी तवा पण तापत ठेवलाय. थोडे थोडे पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं. हे बघा, असं टाईपचं पाहिजे. आता इथे मी तवा तापत ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण बटर टाकूया. बटरऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता. आणि मंद गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून हे शिजवायचं आहे. छोटे मोठे कसेही करू शकता. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये एक टीप सांगते. आपण चपाती नाही तर भाकरी करतो की नाही, आणि मग तो तवा लगेच आपण घासायला टाकतो, त्याच्यावरती आपण हे असे जे पदार्थ केले ना, आमलेट म्हणा, चण्याच्या पिठाचा पोळा म्हणा, किंवा तो त्याला चिकटत नाही. नाही तर तसंच जर आपण करायला गेलो ना तव्यावरती तर खाली बघा चिकटतो तो. आता ह्याला दोन मिनिटं एक झाकण ठेवूया. आता हे झाकण काढूया. हे बघा, हे वरचं सगळं सुकलेलं आहे पाणी. आता ह्याला आपण पलटी करूया. चिकटलं पण नाही बघा, म्हणून म्हटलं भाकरी चपाती केली ना. आता ह्याच्या सभोवती आपण बटर घालूया.
आता तुम्हाला जेवायला जर वेळ आहे तर आता हे असंच काढून ठेवायचं आणि परत नंतर तवा गरम करून गरम करून परत त्याला एकदा शेकून घ्यायचं, म्हणजे गरम गरम खायला. आता आपला बटाटा अंड्याचा आमलेट. रेसिपी सगळी सांगितलेली आहे त्याप्रमाणेच करायचा. तुम्हाला मिरचीऐवजी तिखटसुद्धा टाकू शकता, दुसरे मसालेसुद्धा टाकू शकता. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.